गेल्या काही दिवसांपासून मस्साजोग इथलं संतोष देशमुख खून प्रकरण राज्यामध्ये गाजतंय आणि सातत्यानं बड्या लोकांचे नाव येत असल्यामुळे स्वाभाविकता देशभरातल्या सर्व माध्यम समूहाने या प्रकरणाचा वेध घेतलेला आहे. या प्रकरणात वेगवेगळी नावं सातत्यानं येत आहेत. बीडचा आका कोण आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या मंत्री पदाचा राजीनामा घ्यावा म्हणून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सातत्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबावही टाकलेला आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात केवळ विरोधी पक्षाचे नेतेच नाही आणि तेच मोर्चा काढत नाही, तर सत्ताधारी पक्षातले आमदार सुद्धा धनंजय मुंडे यांच्या विरोधात आहेत. आणि या धनंजय मुंडे यांचे थेट संबंध या संपूर्ण प्रकरणातले मास्टर माइंड म्हणवले जाणारे आणि तसा आरोप केला गेलाय ते वाल्मिकी कराड हे मुंडे यांचे अत्यंत निकटस्थ आहे, जवळचे आहे आणि त्यांच्यासाठी Beed जिल्ह्यामध्ये काम पाहतायत असं बोललं जात आहे. अर्थात खूप काही पुरावे आपल्या हातात नाही. सीआयडी चे अपर पोलीस महासंचालक प्रशांत बुडे यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जातो. या वाल्मिकी कराड यांचं या खून प्रकरणात नाव घेतलं जात असलं तरी थेट त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नोंदवला गेला नाही. तो फक्त गुन्हा खंडणीचा नोंदवला गेलाय आणि विंडमिल कंपनी कडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली म्हणून हा गुन्हा नोंदवला गेलाय. आणि तरी सुद्धा या खून प्रकरणामध्ये वाल्मिकी कराड यांचं नाव सातत्यानं घेतलं जात आहे आणि त्यांचा शोध सीआयडी करताय. नमस्कार, मी मनोज भोयर. Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मी तुम्हाला विनंती करतो की ते सबस्क्राईब करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. वाल्मिकी कराड कोण आहे? आता बघा, या संपूर्ण प्रकरणात वेगवेगळ्या लोकांची नावं घेतली जाते आणि वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे जे Maharashtra चे मंत्री आहेत, या दोघांचे संबंध कुणी तिसरा सांगत नाहीये. या दोघांचे संबंध बीडमधली दहशत, गुंडगिरी, मोठ्या प्रमाणात दिले गेलेले शस्त्र परवाने या संदर्भात सातत्यानं आरोपांचे बॉम्बगोळे टाकणारे आहेत Suresh Dhas, जे भाजपचे आमदार आहेत आणि पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते याचा अर्थ धनंजय मुंडे यांच्यासोबत त्यांनी Beed जिल्ह्यात कामही केलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि ते राज्याचे महसूल राज्यमंत्री देखील होते ज्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. विरोधी पक्षांकडून सातत्यानं या प्रकरणात आवाज उठवणं, वाल्मिकी कराड याच्या अटकेची मागणी करणं हे आपण समजू शकतो, पण Maharashtra च्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्वात मोठा आवाज जर या प्रकरणात कोणी उठवला असेल तर तो सत्ताधारी भाजप पक्षाचे Beed जिल्ह्यातले आमदार Suresh Dhas आहे. आणि या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सुद्धा उतरल्या आहेत. गेल्या 2 दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे की वाल्मिक कराड याला अटक झाली पाहिजे. पण तरी सुद्धा राज्यभरात या प्रकरणातला एक मोठा आवाज म्हणून Suresh Dhas यांचंच नाव आपल्याला घेता येईल अशी परिस्थिती त्यांनी स्वतः निर्माण करून ठेवलेली आहे. सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंत्री धनंजय मुंडे हे अडचणीत येतील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली ती Suresh Dhas यांच्या वक्तव्याने. म्हणून आपण Suresh Dhas, वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्याच बाबतीतले आरोप, प्रत्यारोप आणि महाविकास आघाडीचं आंदोलन, त्यांचा सत्ताधाऱ्यांवर सुरू असलेला दबाव हेही पाहणार आहोत. धनंजय मुंडेंची एकंदरीत त्यांची देहबोली, भाषणशैली, त्यांचं राजकारण, त्यांची एकंदरीत प्रकृती जर आपण पाहिली तर आपल्याला धनंजय मुंडे यांच्या संदर्भातले खूप जुने जुने किस्से हे ऐकवले जातात. अर्थात त्याला काही पुरावे नाही, पण त्यातून धनंजय मुंडे यांचं एकंदरीत व्यक्तिमत्व वेगवेगळ्या अंगानं आपल्याला पाहायला मिळतं, ज्याची चर्चा ही राजकारणात कायमच होत राहते. पण तरी सुद्धा ते अजित पवार यांचे अत्यंत लाडके आहेत. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली नव्हती तेव्हाही आणि आता सुद्धा Beed जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं गेल्या काही वर्षांपासूनचं जे नेतृत्व आहे, ज्याला बळ दिलं गेलं, मंत्री केलं गेलं, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते केलं गेलं, ते म्हणजे केवळ आणि केवळ धनंजय मुंडे. आणि गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर धनंजय मुंडे हे सर्वशक्तिमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं Beed जिल्ह्यातलं, पर्यायानं मराठवाड्यातलं नेतृत्व राहावं असा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुख्य नेतृत्वाकडूनच केलं गेलं आहे आणि आता त्यांचं नेतृत्व आहे अजित पवार. अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहे आणि त्यांचं लक्ष Suresh Dhas यांच्या आरोपाकडे निश्चितपणे आहे. आणि हे सगळं होत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा Maharashtra च्या या सगळ्या Beed जिल्ह्याच्या अनुषंगानं चाललेल्या आरोप प्रत्यारोपांकडे सातत्यानं आणि बारीक लक्ष ठेवून आहे. Maharashtra च्या विधिमंडळातच हा सगळा मुद्दा उचलला गेल्यानंतर राज्याचं लक्ष वेधलं गेलं आणि त्यानंतर सातत्यानं हे प्रकरण हेडलाईन्स मध्ये आहे, राज्यात आणि देशात सुद्धा. तमाम इंग्रजी वर्तमानपत्रानं या संदर्भातल्या बातम्या दिलेल्या आहेत. राष्ट्रीय इंग्रजी वर्तमानपत्रानं सुद्धा त्याची दखल घेतली आहे आणि ह्या प्रकरणाची चर्चा थांबता थांबत नाही. या Beed जिल्ह्यातला आका कोण आहे? या Beed जिल्ह्यातली दहशत गर्दी, दहशतवाद, गुंडगिरी संपवणार कोण? आणि ती संपवण्यासाठी कुणा एका नेतृत्वा संदर्भात काही वेगळा विचार करावा लागणार आहे का सत्ताधाऱ्यांना? हा सर्वात जास्त महत्वाचा मुद्दा आहे, तो मात्र बाजूला पडलेला आहे. आणि हे सगळं सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री हे ठासून सांगतायत की Beed जिल्ह्यामधली गुंडागर्दी ही आम्ही समूळ नष्ट करू. Suresh Dhas यांनी आवाज उचलल्यामुळे त्यांचा आवाज लगेच काही बंद केला गेला नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गोची होत असताना आणि त्यांच्या पक्षाच्या संबंधित हा वाल्मिकी कराड हा तिथला पदाधिकारी असताना आणि शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं असताना आणि त्यात त्यांची प्रमुख भूमिका असताना याच व्यक्तीवर इतके मोठे गंभीर आरोप होताना सत्ताधाऱ्यांना तसा कानाडोळा करता येत नाही. पण तरी सुद्धा धनंजय मुंडेही वाल्मिकी कराड यांच्या बाबत काही बोलत नाही, पण ते बोलले नाही म्हणून या दोघांचे जे काही संबंध आहेत ते संबंध काही लपून राहत नाही. त्यामुळे अजित पवारांना या संदर्भात भूमिका घ्यावी लागेल. आता इतकी छितू होत असताना हे प्रकरण कुठल्या वळणावर जाईल हेही माहित नसताना आणि या संपूर्ण प्रकरणात आका आहे असा आरोप Suresh Dhas यांनी वाल्मिकी कराड यांच्यावर केला असताना आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आकाचे आका अडकतील का? मग ते म्हणतायत अडकणार नाही, त्यांच्यापर्यंत कोणी जाणार नाही, अशीच परिस्थिती. याचा अर्थ त्यांचं बोट नाव न घेता ते कुणावर बोट ठेवू इच्छितात हेही आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. जनता या सगळ्या बातम्या वाचतायत, टीव्ही चॅनल्सवरच्या रोजच्या हेडलाईन्स, बातम्या, वर्तमानपत्रात येणारे सगळे या बातमीच्या संदर्भातले मथळे डोळ्याखालून घालतायत. त्यामुळे त्यांची दिशाभूल अजिबात या अत्यंत गंभीर प्रकरणात Maharashtra ला काळीमा फासणाऱ्या या घटनेत Maharashtra ची या संपूर्ण प्रकरणात दाचक्की होत असताना सत्ताधारी सुरुवातीच्या काळामध्ये मूग गिळून, त्यातले काही प्रमुख नेते मूग गिळून बसले अशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री आणि ते गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, स्वच्छ चेहरा Maharashtra च्या या सरकारमधला, ते म्हणतात की गुंडागर्दी पूर्णपणे आम्ही संपवून टाकू, पण ती सुरून कुठून झाली, त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे याचाही शोध घेतला पाहिजे. नव्हे सरकारमधल्या लोकांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत, जे विरोध करतायत धनंजय मुंडे यांच्या राजकारणाचा, त्यांनी जोपासलेल्या प्रवृत्तींचा, माणसांचा, त्यांना याची संपूर्ण कल्पना आता आली असं नव्हे, ती पूर्वीच आली आहे. कारण Suresh Dhas राख माफिया या संदर्भात सुद्धा बोलते. औष्णिक प्रकल्प परळीला आहे, त्यातून निघणारी राख, लाखो रुपयात विकली जाणारी राख आणि त्याच्यावरती कब्जा त्या सगळ्या व्यवहारावर असणारे तिथले नेते हे कोण आहेत हे सुद्धा तिथल्या लोकांना माहित आहे, मराठवाड्यातल्या लोकांना माहित आहे, राजकारण्यांना माहित आहे. त्यामुळे नवी काही माहिती मिळवण्यासाठी खूप धडपड सत्ताधाऱ्यांना करावी लागेल असं अजिबात नाही. पण यामुळे राज्याची पूर्ण सूत्र ही देवेंद्र फडणवीस यांच्या हातात पुन्हा एकदा 2014 ते 19 प्रमाणे आता 2024 ते 2029 मध्ये आली असताना अगदी सुरुवातीच्याच काळात त्यांच्या सरकारवर आणि त्यांच्या नेत्यांवर, त्यांच्या मंत्र्यांवर अशा प्रकारचे गंभीर आरोप जर लागत असतील तर या सरकारला सुद्धा कुठेतरी आत्मपरीक्षण स्वतःच करण्याची गरज आहे. छोटा नेता असेल, छोटा पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल तर तिथे हात झटकून मोकळ होता येतं. पण गेल्या काही अनेक वर्षांमध्ये इतका मोठा सत्ताधारी पक्षातला नेता, या सरकारमधला नेता त्यांच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. पण तसं होतंय अशी समजूत या जनतेनं जर करून घेतली गेल्या काही दिवसांच्या या सगळ्या घडामोडींमुळे तर चूक त्यात म्हणता येणार नाही. मग Beed चे या प्रकरणातले प्रमुख सूत्रधार, मास्टरमाइंड असल्याचा आरोप वाल्मिकी कराड यांच्यावर जर होत असेल आणि तो जर धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचा निकटस्थ असेल आणि असं बोललं जातंय की त्यांचे सगळे व्यवहार हे वाल्मिकी कराड, हा वाल्मिकी कराडच पाहत होता आणि वाल्मिकी कराड यांच्या संदर्भातला वेगळा व्हिडिओ आपण Max Maharashtra वर करूच, पण त्याची सुरुवात गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून झाली आहे. पण त्यावेळी या वाल्मिक कराड याचं रूप तसं नव्हतं, पण त्यांची जवळीक कुठल्या कारणामुळे झाली ते प्रकरण मी पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे घेणार आहे, तेव्हा प्रेक्षकांना ते कळेलच. पण आत्ताच्या घडीला इतकं सगळं सुरू असताना धनंजय मुंडे यांना आपले हात झटकून टाकणार नाही, माझे वाल्मिक कराड यांच्या यांच्यासोबतचे असलेले संबंध जे अनेक वर्षांपासूनचे तेही नाकारता येणार नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. या संपूर्ण खून प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव हे घेतलं जात नाही, घेतलं जात आहे पण खून प्रकरणात त्याची कुठेही नोंद केली गेली नाही. एका विंडमिल कंपनीकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली आणि म्हणून सीआयडीनं तपास करताना खंडणीचा गुन्हा नोंदवला आहे. सर्व त्याची खाती, अकाउंट्स ही गोठवली गेलेली आहे आणि पुढे जाऊन संपत्ती सुद्धा ही सीज केली जाईल, म्हणजे जप्त केली जाईल अशी एक शक्यता वर्तवली गेलेली आहे. आता Beed चे पालकमंत्री कोण होणार असाही प्रश्न सगळा हा विचारला जातोय. अर्थात या प्रकरणानंतर तर Beed चे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना अजिबात सत्ताधारी करणार नाही. जो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे त्यांच्यावर कितीही दबाव असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, तशी शक्यता अजिबात दिसत नाही. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सीआयडी करत असताना वाल्मिकी कराड हा इंदोरमध्ये 11 डिसेंबर रोजी सोशल मीडियाच्या माध्यमातून तिथे उपस्थित असल्याची माहिती मिळालेली आहे. अर्थात त्याच्या मोबाईलचं नेटवर्क हे कधी बंद पडतं कधी सुरू होतं अशा प्रकारची माहिती येते जेव्हा सीआयडी त्याचा ट्रेस करते. पण आता वाल्मिकी कराड यांनी स्वतःच स्वतःचा फोटो उज्जैन मधल्या महाकाली मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर पोस्ट केलेला आहे आणि तो आज जास्त व्हायरल झालेला आहे, कारण तो शेवटचा फोटो लोकांना कळलाय, जनतेला समजलाय किंवा आता पोलिसांना सुद्धा किंवा बघणाऱ्यांना सुद्धा. तो फोटो सुद्धा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. त्यात वाल्मिकी कराड याचा अंगरक्षकही आपल्याला दिसतोय, बाकी त्याचे मित्रमंडळी आहेत. त्यानंतर तो कुठे आहे, नेमका काय करतो काहीही माहित नाही. त्याने आत्मसमर्पण पोलिसांसमोर केलंय, सीआयडी समोर, अशीही चर्चा आहे. त्याला पुण्यात अटक केली गेली आहे अशीही चर्चा आहे. पण या चर्चेला तसा काही अर्थ नाही जोपर्यंत कागदावर त्याची अटक किंवा आत्मसमर्पण दिसत नाही आणि सीआयडी स्वतःहून या संदर्भात काहीही माहिती देत नाही तोपर्यंत आपण स्पष्टपणे आणि ठोसपणे कराड याच्या संदर्भामध्ये काहीही सांगू शकत नाही. या संपूर्ण प्रकरणाची चर्चा सुरू असताना तुम्ही हेही लक्षात घेतलं पाहिजे की या खून प्रकरणावरची चर्चा, तपास आणि एकंदरीत ज्या काही बातम्या येत होत्या त्या गेल्या 2 दिवसांपासून वेगळ्याच प्रकरणावर शिफ्ट झाल्या. त्या म्हणजे अभिनेत्री प्राजक्ता माळी, ज्या हास्य जत्रा या अत्यंत लोकप्रिय वाहिनीवरच्या निवेदिका आहे, यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्याला ही पत्रकार परिषद घेण्यामागे एक मोठं कारण असं होतं की एका पत्रकारानं Suresh Dhas जे भाजपचे आमदार आहेत त्यांना प्रश्न विचारला आणि त्यात त्यांनी उत्तर देताना प्राजक्ता माळी यांचं नाव घेतलं आणि त्यामुळे प्राजक्ता माळी दुखावल्या आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या अगोदर करुणा मुंडे यांनीही प्राजक्ता माळी संदर्भात वक्तव्य केलं होतं. त्यावेळी प्राजक्ता माळी या काही बोललेलं नाही. त्यांनी केव्हा कधी बोलावं हा त्यांचा अधिकार आहे, पण कुणी काही म्हणो, पण अभिनेत्री स्त्री यांच्या संदर्भात बोलताना त्यांचा सन्मान राखला गेला पाहिजे. त्यांची अब्रू चव्हाट्यावर येणार नाही या पद्धतीनं सर्वांचं वागणं असलं पाहिजे. कारण कुणी काही बोलतो त्याचे थेट परिणाम त्या व्यक्तीच्या प्रतिमेवर होत असतात. ती व्यक्ती दुखावली जाते आणि तिला त्याचं स्पष्टीकरण, तिला किंवा त्या व्यक्तीला स्पष्टीकरण द्यावं लागतं आणि त्या स्वरूपात आपण या पत्रकार परिषदेला बघू. त्या संदर्भातले वेगळे व्हिडिओ खूप वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, त्याला काही धरबंद नाही. लोकांची मानसिकता वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला अशा पद्धतीनं दिसते. त्या वाईट मानसिकतेचा आपण या ठिकाणी निषेध करतोय आणि लोकांनी सुद्धा, सुबुद्ध लोकांनी निषेध करायला पाहिजे. पण त्यामुळे हे संतोष देशमुख प्रकरण, मस्साजोगचे सरपंच असलेले आणि त्यांनी एक्स्टॉर्शन रॅकेट मोडून काढण्यासाठी म्हणून जे काही प्रयत्न केले आणि ते करता करता त्यांची हत्या झाली, त्यांना आपला जीव गमवावा लागला. हे मुख्य प्रकरण आणि त्याच्या भोवतीच्या या बातम्या या बाजूला राहिल्या आणि कारण नसताना प्राजक्ता माळी त्यांच्यावर झालेले आरोप, त्यांची झालेली पत्रकार परिषद आणि त्या निमित्तानं व्हायरल झालेले व्हिडिओ, याच सगळ्या गोष्टी चर्चेत येत आहे. त्यामुळे याचा उल्लेख मी केला. फार वेळ या संदर्भात मी काही आता भाष्य करत नाही आणि करण्याची गरज नाही, तो अत्यंत वेगळा विषय. पण मुख्य प्रकरणामधला आका कधी पकडला जाणार आणि या आकाचे दुसऱ्या कोण्या आकाशी काही संबंध आहे का, जशी एक शंका ही Suresh Dhas यांनी घेतलेली आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची चर्चा ही Suresh Dhas यांच्या आरोपानं होते आणि नाहक बदनामी केली जात आहे असं धनंजय मुंडे Suresh Dhas सत्ताधारी आमदारांच्या संदर्भातच बोलताना करतायत, हे तितकंच महत्वाचं आहे. हा जो काही खेळ राजकारणात सुरू आहे आणि तोही सत्ताधारी आमदारांच्या सोबतीनं, हा अजिबात खपून घेता कामा नये. सत्तेवर कुठलाही पक्ष असो, कुठलेही नेते असो, पण सामाजिक जबाबदारी त्यांची आहे. त्यांच्या विश्वासार्हतेला जर तडे जात असेल तर सगळं काही प्रकरण अत्यंत स्पष्टपणे हे जनतेसमोर मांडण्याची गरज आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या ज्या म्हणून काही गोष्टी पुढे येत आहेत त्यात त्या किती सत्य आहे आणि त्यात वास्तव किती आहे ही स्पष्टपणे सांगण्याची जबाबदारी सीआयडीचे अपर महासंचालक, पोलीस महासंचालक प्रशांत बुर्डे हे अत्यंत अनुभवी असे IPS अधिकारी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा संपूर्ण तपास सुरू आहे. हा संपूर्ण तपास अत्यंत पारदर्शी पद्धतीनं केला जावा ही जनतेची अपेक्षा आहे आणि ते करत आहे असा आपण विश्वास त्यांच्यावर दाखवूया. आणि राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संपूर्ण प्रकरणाची सत्यता बाहेर आणून जनतेसमोर ठेवतील याबाबत सुद्धा आपण आत्ताच्या घडीला शंका व्यक्त करणं अजिबात बरोबर नाही. पण जे होत आहे ते अत्यंत वाईट आहे. ही घटनाच मुळात अत्यंत भीषण आहे. अशा प्रकारची घटना का होते, का घडते, तिला शह कुणाचा असतो? आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सत्ताधारी किंवा विरोधी पक्षातल्या राजकारण्यांच्या सोबतीनं सुद्धा जी गुंडागर्दी फोपावली आहे, जी लोकांच्या मनावर काही गुंडांची, काही राजकारण्यांची जी दहशत आहे ती सुद्धा जनतेनं लक्षात घेतलेली आहे, पण सत्ताधारी आणि प्रशासनानं सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. कारण ADRचा जो रिपोर्ट आहे त्या 288 आमदारांपैकी 188 आमदारांवरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे नोंदवले गेले आहेत. ते राजकीय स्वरूपाचे गुन्हे जर असतील तर बात वेगळी, पण जर हे गुन्हे गंभीर स्वरूपाचे असतील किंवा त्या दिशेनं जाणारे जर हे गुन्हे असतील तर मात्र याला वेळीच रोखलं गेलं पाहिजे. ते यापूर्वी सुद्धा रोखलं गेलं नाही, कारण राजकारणीच त्याला बळ देत असतात. ते यापुढे जावेत ही अपेक्षा जनतेच्या वतीनं, प्रेक्षकांच्या वतीनं मी इथे व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा, आपली प्रतिक्रिया कळवा आणि तुम्ही पुन्हा एकदा Max Maharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब करावं अशी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद, आभार, नमस्कार.